News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. जंगूबाई तालीमच्या सिद्धेश्वर तरुण मंडळ वतीनं तोफखाना येथील संबोधी विद्यालय समोरील गणपती मारुती मंदिरात गणेश जन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमानं संपन्न झाला. गणेश जन्मोत्सवानिमित्त गणेश मंदिरात महाआरती, अभिषेक पूजा मंडळाचे अध्यक्ष राजूमामा जाधव यांच्या हस्ते करण्यात आली, तर दुपारी सर्वांसाठी महाप्रसाद संपन्न झाला. यावेळी राजूमामा जाधव, माजी नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय जाधव, अभिमन्यू जाधव, ज्ञानेश्वर दौंडकर, राहुल मुथ्था, सोनू बोरुडे आदींसह मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. भाविकांची मंदिरात दर्शनासाठी यावेळी गर्दी केली होती. महाप्रसादाचंही गोड शिरा, पुरी भाजी आदी यावेळी पदार्थ होते.
सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणेश जयंतीनिमित्त सकाळी सहा वाजता अभिषेक व पूजाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच दुपारी महाप्रसादासुद्धा कार्यक्रम आज आयोजित केला आहे. सर्व भाविकांनी येऊन प्रसादाचा लाभ घेत आहेत, ते पाहून खरंच खूप मन आनंदित आणि उत्साहित होत आहे. आमचे वडील राजूमामा जाधव हे सदैव धर्मकार्य करत असतात. प्रत्येक जयंती, प्रत्येक दत्त जयंती असो, हनुमान जन्मोत्सव असो, महाशिवरात्री असो किंवा कोणताही सण असणार तर तो आमच्या वडिलांच्या मार्गदर्शनातून आम्हाला जी शिकवण भेटली तर ते आम्ही आता पुढं घ्यायचा एक निर्धार आणि प्रयत्न करत आहोत. ओम नमः शिवाय. तुम्हालाही विनंती आहे, तुम्ही या प्रसादाचा लाभ घ्या. ओम नमः शिवाय. सर्वांना परत एकदा गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय.
प्रतिनिधी महेश कांबळे, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.